मंडळी नमस्कार, मी Rucha Thatte. स्वतःच्या खऱ्या रूपाची जाणीव जे करून देतात ते सद्गुरू, असं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये ऐकलं. त्यावरून मला एक गोष्ट सुचली बरं का. गोष्ट अशी की एक पावसाचा थेंब असतो, हं, पावसाचा थेंब, त्याची गोष्ट आहे. तर हा पावसाचा थेंब एका पानावरती पडतो आणि इतकं ते पानसुद्धा सुंदर दिसतं, तो थेंबसुद्धा सुंदर दिसतो की कोणामुळे कशाला शोभा आली हे सांगणं खरंच कठीण असतं. पण त्या पावसाच्या थेंबाचं म्हणणं असं असतं की I am the best, I deserve the best. महत्त्वाकांक्षी असतो, ॲम्बिशियस असतो आणि त्यामुळे त्याला पुढच्या पायरीवर चढायचं असतं. म्हणजे काय, तर त्याला असं वाटतं की सगळी पानं हिरवीच तर असतात. म्हणजे बघा, मातीत नाही पडला याच्यात तो सुख नाही मानत, पण त्याला असं वाटतं की अरे आपण फुलावर का नाही पडलो, फुलावर आपण जास्त सुंदर दिसलो असतो, कारण फुलाचा वेगळा रंग असतो, फुलं संख्येनं सुद्धा कमी असतात, त्यामुळे पानापेक्षा आपण फुलावर पडायला हवं होतो, अशी तो इच्छा मनात धरतो. आणि मग आपल्याला ते सगळं चक्र माहितीच आहे, त्यामुळे त्याचा पुढचा प्रवास होऊन पुन्हा जेव्हा तो पावसाचा थेंब होतो तेव्हा तो एका फुलावरती पडतो, त्याला फार फार आनंद होतो. पण त्याला पुन्हा तेच वाटतं की अरे माझी योग्यता याच्यापेक्षा खूप जास्त आहे. म्हणजे काय, तर मला स्वाती नक्षत्रातला जो थेंब असतो ना, जो शिंपल्यामध्ये जाऊन मोती होतो, तो थेंब मी असायला हवं होतं. पण आता देवाने माझी एक इच्छा तर पूर्ण केली आहे, तर मला आधी देवाचं दर्शन घ्यायला हवं, त्याची भेट घ्यायला हवी आणि मगच त्याला सांगायला हवं, अशी तो इच्छा मनात धरतो. आणि मग काय, त्याचा पुढचा प्रवास कसा घडतो, तर शिवमंदिर जे असतं तिथे आपल्याला माहिती आहे अभिषेक पात्र असतं आणि थेंबा थेंबानी त्या पिंडीवरती अभिषेक होत राहतो. त्या अभिषेक पात्रातला तो थेंब होतो आणि ज्या क्षणी त्याचा त्या शिवपिंडीला स्पर्श होतो त्याला एकदम साक्षात्कार होतो. अरे आपण पानावर पडलो काय, फुलावर पडलो काय, शिंपल्यात जाऊन पडलो काय, आपण आहोत पाऊसच. जसं तुकोबांनी म्हटलं होतं ना, मी अणुरेणूत पण आहे आणि मी आकाशालाही व्यापून उरलो आहे. ही जाणीव त्या पावसाच्या थेंबाला होते की मला काहीच खंत करायची गरज नाही, कारण मी पाऊसच आहे आणि या अभिषेक पात्रातले दुसरे थेंब तेही पाऊस आहेत. फुलावरचा थेंब असेल, पानावरचा थेंब असेल, शिंपल्यातला थेंब असेल, मोती झालेला थेंब असेल, मातीत मुरलेला थेंब असेल, आहे मी पाऊसच. ही जाणीव त्या थेंबाला त्या क्षणी होते, त्या एका स्पर्शाने, त्या स्पंदनांमुळे.
तर ही जी जाणीव आहे की पावसाच्या थेंबातही मी आहे, मातीच्या कणातही मी आहे, अग्नीच्या ठिणगीतही मी आहे, वाऱ्याच्या झुळकेतही मी आहे आणि आकाशाला व्यापून उरलेला तोही मीच आहे. ही जाणीव जेव्हा होते तेव्हा स्वतःविषयीचा अहंकार, इतरांविषयीची मनातली तुच्छतेची भावना असेल, तुलनेची भावना असेल, द्वेषमत्सराची भावना असेल, हेवा वाटणं असेल, हे सगळं सगळं गळून पडतं, मी पणच गळून पडतं. आणि मी चराचरात आहे, अणुरेणूत आहे, आकाशाला व्यापून उरलेला आहे, ही ती जाणीव आहे जी तुकोबांनाही झाली, या गोष्टी त्या पावसाच्या थेंबाला झाली. आणि ती जाणीव जे करून देतात ते आध्यात्मिक मार्गावरचे आत्मज्ञान करून देणारे ते खरे सद्गुरू. धन्यवाद.